क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर हे आज छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार ghadge पाटील यांच्या भेटीला आलेले आहेत. तुपकर साहेब, भेट घेतलेली आहे, काय नेमकी चर्चा झाली?
नाही, विजयकुमार ghadge पाटील हे आमचे मित्र आहेत, चळवळीतले एक उभरतं नेतृत्व आहे. ते सातत्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढत असतात आणि मागच्याच घटना व्हायच्या 4-5 दिवसाआधी ते मला बुलढाण्याला येऊन माझ्या घरी येऊन गेले होते, भेटून गेले होते. आमची सविस्तर चर्चा झाली होती आणि त्यांच्यावर जो हल्ला झाला हा हल्ला महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी पुत्रावरचा हल्ला आहे, लक्षात ठेवा. कोणत्याही शेतकऱ्याला हे आवडलं नाही किंवा महाराष्ट्रातल्या संवेदनशील कोणत्याही माणसाला हे आवडलेलं नाही. मला असं वाटतं की सत्तेतल्या नेत्यांनी खूप समजूतदारीनं वागलं पाहिजे, संयमानं वागलं पाहिजे आणि लोक प्रश्न विचारणारच आहेत, लोक चिडणारच आहेत, लोक खवळणारच आहेत. तुमचं काम आहे समजून घेणं, त्याला शांत करा, त्यांना जो म्हणणं तुम्ही समजून घ्या. मग सत्तेतल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना लोक प्रश्न विचारणार नाही तर का डोनाल्ड ट्रम्पना विचारणार आहे का प्रश्न जाऊन तिकडे लोक? त्यामुळे एवढं रागात येऊन चिडूत येऊन वागणं बरोबर नाही. मला असं वाटतं की मॅच्युरिटी खूप महत्त्वाची आहे राजकारणामध्ये आणि चळवळीमध्ये, परिपक्वता खूप महत्त्वाची आहे. आमचं काय धुऱ्यावरून भांडण थोडी असतं कुणाशी, व्यक्तिगत दुश्मनी नसते हो कुणाशी राजकारणामध्ये, चळवळीमध्ये. ही विचाराची लढाई असते, ती विचारानंच लढल्या गेली पाहिजे मला असं वाटतं. पण जे झालं ते दुर्दैवी आहे आणि सरकारला संघटना संपवायच्या आहेत, सरकारला चळवळी संपवायच्या आहेत, सरकारला चळवळीमध्ये लढणारे आमच्यासारखे नवोदित नेते संपवायचे आहेत. हा सरकारचा अजेंडा आहे आणि त्याचाच एक भाग हा असू शकतो.
लातूर हे शिक्षणाचा आदर्श असा पॅटर्न म्हणून ओळखलं जातं. महाराष्ट्राला, देशाला शिक्षणाचा पॅटर्न दिला आहे. सरकारचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य दाबण्याचा हा वेगळा पॅटर्न झाला असं वाटतं का?
बिलकुल. लातूर हे शिक्षणाचं माहेरघर आहे, लातूर हे राजकारणाचं मुख्य केंद्र राहिलेलं आहे. महाराष्ट्राची सत्ता, महाराष्ट्राच्या चाब्या लातूरकडे अनेक वर्ष राहिलेल्या आहेत. लातूरकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा वेगळा आहे. एक सुसंस्कृत जिल्हा म्हणून या जिल्ह्याकडे बघितलं जातं. पण या घटनेनं मात्र म्हणजे एक समाजमन हळहळलेलं आहे आणि मारहाण करणारे कुठले लातूरचेच लोक, लातूरच्याच माणसाला मारतायत.
वेगळा पॅटर्न सेट.
ही एक नवीन ट्रेंड तुम्ही राजकारणात तयार करताय का? मला असं वाटतं की सत्तेतल्या अनेक नेत्यांना लगाम घालण्याची वेळ आलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांचं हे अपयश आहे. आता एक झालं की दुसरा, दुसरा झालं की तिसरा, तिसरा झालं की चौथा, मग तुम्ही करताय काय? फक्त मीडियात येऊन बाईट देऊन हे चालणार नाही. तर जो मुजोरी करेल, जो वाचाळवीरपणा करेल किंवा जो अशा पद्धतीचे कृत्य करेल किंवा जनतेला आवडणार नाही असं वागेल, सरकारची इमेज खराब होईल, अशाला पटकन बाजूला केलं पाहिजे. त्याची आमदारकी रद्द करा, त्याचं मंत्रिपद बाजूला करा. आज महाराष्ट्रातले मंत्री ज्या पद्धतीने बोलतायत तर हे अतिशय दुर्दैव आहे आणि मुख्यमंत्र्यांचा धाक कमी झाल्याचा हा परिणाम.
ghadge पाटील उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटलेले आहेत. त्याच्यानंतर खरं तर अपेक्षित होतं की माणिकराव कोकाटे यांचा ते राजीनामा घेतील, अद्याप घेतलेला नाही.
ghadge पाटलांशी माझं बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं मंगळवारपर्यंत दादांनी सांगितलेलं आहे की आम्ही त्यांच्या संदर्भात कारवाईचा निर्णय घेऊ. आणि ते म्हणाले की दादांनी पोलिसांना फोन पण केला आणि पोलीस काल जबाब घ्यायला पण आले होते, त्या अनुषंगानं कारवाई सुरू झालेली आहे आणि नाही झाली तर त्या आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेतच. पण मला असं वाटतं दादा दिलेला शब्द पाळतात, त्यामुळं त्यांनी जे जे ghadge पाटलांना आश्वासन दिलं असेल ते 100% होईल अशी माझी आशा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या सुद्धा मंत्रिपदाची चर्चा आहे. कोकाटेऐवजी धनंजय मुंडे मंत्रिपदावर वर्णी लागली तर ते कितपत आवडेल
आम्हाला काय, तुम्ही अमेरिकेतला आणून जरी कृषी मंत्री केला तरी आमचं काही नाही. फक्त आमच्या सोयाबीनला भाव पाहिजे, आमच्या कापसाला भाव पाहिजे, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे, नुकसान भरपाई पाहिजे आणि वेळेवर पीक विमा पाहिजे. आमचे जर प्रश्न सुटले तर आम्हाला ते चांगला दिसतो का वाईट दिसतो आम्हाला काय घेणं नाही. पुढचा माणूस त्याचा काय मोजमाप थोडीच लावायचे.
सत्तेतले नेते मंडळी म्हणजे शिवसेनेचे संजय गायकवाड असतील किंवा मग आता ही जी घटना घाडगे पाटलांची आहे त्यांच्यावर अंकुश कमी झाला असं वाटतं मुख्यमंत्री?
मुख्यमंत्र्यांचा सत्तेतल्या आमदारांवरचा अंकुश कमी झाला हे माझंही प्रामाणिक मत आहे. आता एक घटना झाल्यावर दुसरी घटना घडायलाच नाही पाहिजे. विधानसभेचं सभागृह हे सर्वोच्च सभागृह आहे ना. या सभागृहाला एक गरिमा आहे, या सभागृहाला एक वारसा आहे. यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, गोपीनाथ मुंडे साहेब असतील, आपले नाईक साहेब असतील, सुधाकरराव नाईक साहेब, एक वेगळी परंपरा आहे या महाराष्ट्राच्या सभागृहाला. तो का आखाडा करून टाकला तिथं? कशी काय हिंमत होऊ शकते कोणाची असं करायची? ते का भाजीपाला विकायचं ठिकाण आहे का तिथं? त्या सभागृहाची गरिमा कमी झालेली आहे आणि असा याचा परिणाम जो असतो ना तो लहान मुलांवर, तरुण मुलांवर होत असतो, लक्षात ठेवा. या प्रत्येक नेत्याला फॉलोअर्स आहेत ना आपापल्या मतदारसंघामध्ये. त्यांनी मारहाण केली किंवा त्यांनी असं वक्तव्य केलं तर लहान पोरं पण त्याला फॉलो करत असतात ना, तरुण पोरं त्याला फॉलो करत असतात. मग महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या 5-10 वर्षानंतर काय ट्रेंड सेट होईल दुसरा? आणि इथं लगाम असणं आवश्यक आहे ना. मीडिया दिसलं की बोलत सुटायचं असं थोडीच असतं काही. आचारसंहिता पाळली पाहिजे, तपश्चर्या केली पाहिजे, तरच तुम्ही सामान्यत्वाकडून असामान्यत्वाच्या दिशेनं प्रवास करता. नाही तर तुमच्यामध्ये आणि गल्लीछाप माणसामध्ये काही फरक उरत नाही, लक्षात ठेवा. जे चाललंय सध्या महाराष्ट्रात ते गल्लीछाप पद्धतीनं चाललेलं आहे.
तर हे होते क्रांतिकारी संघटनेचे नेते रविकांत तुपकर, ज्यांनी सांगितले की मुख्यमंत्र्यांचा आपल्या पक्षावरील नेत्यावर, आमदारावर आणि ओव्हरऑल पक्षातल्या कार्यकर्त्यावर सुद्धा धाक त्यांचा कमी होत चाललेला आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देणं गरजेचं बनलेलं आहे असे ते म्हणाले आहेत. Shashikant Patil, news 18 lokmat, Latur.